ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सांगलीत दादा घराण्याला झटका, विधानसभेला बंडखोरी केलेल्या जयश्री पाटलांचा भाजप प्रवेश ठरला. सांगलीमध्ये वसंतदादा पाटील घराण्यातील मोठा गट अखेर भाजपच्या गळाला लागला. विधानसभा निवडणुकीला बंडखोरी केलेल्या आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार. त्यामुळे सांगलीच्या राजकारणात भाजपला बळ मिळालं असून काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या दादा घराण्यातून मोठा गट गळाला लागला आहे. जयश्री पाटील या काँग्रेसचे ज्येष्ठ नेत्या, माजी मंत्री स्वर्गीय मदन पाटील यांच्या पत्नी आहेत. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी आज जयश्री पाटील यांच्या निवासस्थानी जात भेट घेतली. या भेटीत भाजप प्रवेशाचा मुहूर्त ठरला. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत जयश्री पाटील यांचा प्रवेश होणार आहे. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.